वा मामा, तुम्ही बोलता का पुत्र भाऊ आयसा गुंडाला ज्याचा तिन्ही लोके झेंडा. या असं पुत्र तर अवघ्या गावात कोण नाही झालं रे बा. पण उलट ते शाळेच्या पुरता झेंडा आहे ना, तो कोणी फरकावाचा ना, याच्याच भानगडी करते ती गावातली लोक खरीच ना. आता तेंदर का आला अं, ऊन पडलेलं जरा उघड झालती ना, तर म्हणले आता हे ऊन पण पडले तर जरासं मी गोदऱ्या धुवून येते, बोलले वल वली जरा बुचकून आणते. तर घरात पक्की इलवी झाली त्या कोंबाटीची चड्डी तर लई इलवी झाली. मी पण तेवढ्यात बब्या का मला ना दोन तीन दिवस सतत बोलत कसं खूप गेलीस ना तर माझी लुगडी जराशी बुचकून आण बरं का. कोणती गेले ना पोटाशी तर ती गेली माहेरा, तर बोलले आणते. तर मग त्या लुगडी आणायला मी त्यांच्या घरी निघलेच होते, तर यांच्या गोविंद पाटलाच्या आवारात ना काहीतरी फुसफुस करी. बोलले काय ग झाले? तर म्हणून मी त्या वयुषा मी लोंब काढले ना मी वख अरे तो का बापल्या मोठी तिथं यांचा असंच झाले का नाही, एक नाही एकात ना बाप नाही लेकात. मग यांनी आता घरातल्या घरात गस्तली हो म्हातारा काय करतो गोविंद पाटील संध्याकाळचे आला ना का तो वरच्या आलिवशा सुरुवात जी करतो खालच्या आली अख्खा एक घरून करतो शिवा देतो. मग आता तुला घरातल्या घरात गस्तलले पोऱ्यांनी तेवढा झालाय, पण एखादा टालका जर सटाकला गावातल्या पोरांचा, मग काय कोणी दुसऱ्याने राहत होतो, मग काय तुझा मान राहील सांग. मग झेंडा बिंड तर राहील जागेवर, पण रे होईल का काय मानाचं राहील का मामा सांगा बरं. ही अक्कल त्या म्हाताऱ्याला ताकद नाही. याही किती जरी असे दारव्हा पिऊन शिवांच्या लाखोल्या वाहून याही किती झेंड उरवलं किती ना फरकवलं किती ना उतरवलं किती आहेत का देवात ना धर्मात. मग ते भादानगावचं लोक पा संजय दादा आंधळे पाटील त्यांचं नाव तुम्ही ऐकलं तर आज अख्खा पेपर त्यांच्या नावाने भरलं जणू. दिवसा दिवसाला त्यांच्या पेपरामध्ये त्यांचं नाव आहे, त्यांच्या फोटोच्या सकट कला. तर त्याही कामच तसं केलंय. त्याही होता ना माना अपमानाचा ज्या काही संजय दादाई सगळं वाचता बांधून दिला फेकून. त्याही काय ठराव पास केला सगळ्या गावातल्या गावकऱ्यांनी, सगळ्या शाण्या लोक आहेत, चतुर्क शाणे लोक आहेत ती ना. मग त्याही काय ठरवला का ह्या पाटलांना त्या सरपंचाला ना त्या आमदाराला एवढ्या ना करण्यापेक्षा ना जो पोर चांगलं मार्क पारील, दहावी असो बारावी असो राहणार असो राहणारा नसो, त्यांच्या आई बापाला ना त्या पोराला त्यांच्या हस्ते ते काय गेले त्या झेंडा फरकून घेतला. किती चांगला विचार आहे ह्यो. आहे चांगला नाही मग वाईट विचार आहे ह्यो. मग ह्या असा पुढचा विचार करणारे पुढारी लागतात ना, नावच काय पुढारी, ते पुढचाच विचार केला पाहिजे नाही. या असं नाही का आम्ही मागच्या पारापासून करतो मग आमच्या हातात द्या, असंही झालं ना. मग आत्मज्ञानी लोक आहेत का नाही ते, आत्मज्ञानीच लोक आहेत ते. मग त्या.